सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिन्नर नायगाव. आवक चारशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड. आवक दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार चारशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार एकशे एकोणावीस रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक नऊ हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे एक रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक तीन हजार पाचशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.